श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, मन संपूर्ण शांत करून तुम्ही हा मंत्र ऐका आणि कल्पना करा, तुमच्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण हा सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, समृद्धीचा, यशाचा आणि प्रगतीचा असेल. मंडळी, या मंत्र जपातून तुम्हाला साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळणार आहे. कल्पना करा की दत्त महाराज तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, यातना दूर करणार आहे आणि आनंद आणि प्रचंड समृद्धी तुम्हाला यश, कीर्ती प्रदान करणार आहेत. हा मंत्र ऐकताना दत्त महाराजांच्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. हा मंत्र ऐकताना तुम्हाला जाणवेल, हळूहळू हळू तुम्ही शांततेकडे जात आहात. तुमच्यावर कृपा आशीर्वादांचा कोणीतरी वर्षाव करत आहे. तुमचे सर्व प्रश्न, संकट, तुमची सर्व इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. तुमचे मन हळूहळू शुद्ध होत आहे. तुमच्या मनातील विषयरूपी जी कचरा आहे तो निघून जात आहे आणि तुमचे चित्त शुद्ध होत चालले आहे. आणि आता तुमची श्रद्धा आणि विश्वास एकत्र करा आणि तो दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करा. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की हा मंत्र जर तुम्ही मनोभावे संपूर्ण ऐकला तर तुमची एक साधनाच पार पडेल आणि तुम्हाला ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही अपेक्षा करत आहात. तुम्हाला एखाद्या गोष्टीची चिंता वाटत असेल, ती चिंता दत्त महाराज नक्कीच दूर करतील. मंडळी, प्रश्न अनेक आहेत. तुम्हाला जर पैशाची चणचण असेल, खिशात पैसाच टिकत नसेल, काही केले तरी तुम्हाला प्रगती ही अगदी अनमोल झाली असेल, तर मंडळी हा मंत्र तुम्ही मनोभावे ऐका. दत्त महाराज तुम्हाला इतका पैसा देतील, चारही बाजूने तुमच्याकडे पैसा येईल की तुम्ही सर्व समस्येतून बाहेर पडाल. मंडळी, तुमच्या डोक्यावरती कर्जाचा बोजा असेल. आजकाल कोणाकडे कर्ज नाही, प्रत्येक व्यक्ती हा कर्जाच्या बोजाखाली दबलेलाच आहे. महागाईच इतकी वाढली आहे, चार घरात खाणारी लोकं असेल तर नाही पैसा पुरत, मग कर्ज होतंच. परंतु मंडळी, घाबरू नका. दत्त महाराजांच्या चरणाशी आपला विश्वास, श्रद्धा ठेवा आणि मंत्र जप चालू ठेवा. नक्कीच कर्जातून काहीतरी मार्ग दत्त महाराज काढतील. फक्त विश्वास हा अटळ हवा. मंडळी, पैसाही तुम्हाला हळूहळू तुमच्याकडे येईल, तुमच्याकडे स्थिरावेल, तो वाढू लागेल, हे सगळं होईल, होणार नाही असं नाही. परंतु मंडळी, तुम्हालाही काहीतरी पावलं उचलावी लागतील. आपण एवढं करतो आपल्याकडे पैसा टिकावा म्हणून, अनेक आपण व्रतवैकल्य करतो, त्यातलीच ही एक साधना आहे हा मंत्र.
संपूर्ण ऐका. मंडळी, तुमच्या घरामध्ये एखादं आजारपण असेल आणि त्यातून तुमची सुटका होणं शक्यच नसेल तर अशक्य ही शक्य करतात स्वामी. दत्त महाराजांना सांगा, स्वामींना सांगा, ते तुम्हाला त्या आजारातून नक्कीच बरे करतील. मंडळी, संकटे अनेक असतात, एक नाही. मनुष्य हा प्रत्येक संकटातून त्याला पार जायचे असेल, पार पडायचे असेल तर अध्यात्म हे अतिशय सोपा आणि साधा मार्ग आहे आणि म्हणून हा मार्ग तुम्ही पत्करा. मंडळी, चिडचिड करून आणि त्रास स्वतःला करून घेऊन किंवा दुसऱ्यांना त्रास देऊन काहीच होणार नाही. पहिलं आपलं या मंत्रांनी, या अध्यात्माने मन शांत करा. शांत मन तुम्हाला अनेक वाटा दाखवतील संकटातून बाहेर पडण्यासाठी. अस्थिर मन तुम्हाला एकही वाट मिळणार नाही. अस्थिर मन फक्त अजून प्रॉब्लेम वाढवतील. आणि म्हणूनच दत्त महाराजांचा हा मंत्र ऐकता ऐकता तुम्ही जर त्यांना तुमची समस्या, संकटे सांगितली तर ती सोडवण्याचे प्रयत्न नक्कीच होतील आणि नक्कीच तुम्ही त्या संकटातून बाहेर पडाल. मंडळी, मुलाबाळांचं टेन्शन असतं आपल्याला की त्यांचंही आयुष्यामध्ये चांगलं चालावं किंवा मग आपल्या जी घरामध्ये टोकाचे वादविवाद असतात, एकमेकांमध्ये पटत नाही किंवा मग आर्थिक अडचणी असतात, शारीरिक अडचणी असतात, अनेक प्रश्न असतात, आपला जो आत्मविश्वास असतो तो गमावलेला असतो किंवा मग आपल्याला कोणतरी विनाकारण त्रास देत असतं. प्रश्न अनेक आणि अनेक गोष्टींनी माणूस हा त्रासलेलाच असतो. परंतु जर मन स्थिर असेल, आपल्या डोक्यावर स्वामी समर्थांचा, दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद असेल तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये डगमगणार नाही, तर आपण अगदी अलगदपणे सर्व संकटातून बाहेर पडू. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्वर्णमात्र संतुष्टाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.